महावितरण नागपूर अंतर्गत दोनशे अडुसष्ट पदांसाठीची नवीन जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. विविध पाहू शकता, यामध्ये प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी या पदे असणार आहेत. तर विस्तृत जाहिरात उपलब्ध झाली आहे. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, शैक्षणिक पात्रता इत्यादी संदर्भात विस्तारित माहिती जाणून घेऊयात. या पद्धतीने ही जाहिरात उपलब्ध आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीजतंत्री, तारतंत्री आणि कोपा या व्यवसायात राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी बी टी उत्तीर्ण उमेदवारांना सूचित करण्यात येते की महावितरण नागपूर ग्रामीण मंडल अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता शिकाऊ उमेदवारांना एक वर्ष कालावधीसाठी करारबद्ध करण्यात येणार आहे. आणि पात्र उमेदवारांनी या संकेतस्थळावर पाहू शकता apprenticeship India dot O R G या वेबसाईटवर जाऊन उमेदवारांकरता दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विभागनिहाय आस्थापना नोंदणी जो नंबर आहे क्रमांकावर ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. नागपूर ग्रामीण मंडल नागपूर अंतर्गत असणाऱ्या विभागांचे आस्थापना नोंदणी क्रमांक या पद्धतीने देण्यात आली आहेत. पाहू शकता, नागपूर ग्रामीण मंडल नागपूरसाठीचा आस्थापना नोंदणी क्रमांक, एकूण जागा कोपासाठीच्या अठरा, काटोल विभागासाठी सहा, कोपासाठी वीज तंत्रीसाठी बत्तीस आणि तारतंत्री वीस, मौदा विभाग सहा एकवीस आणि चौदा, सावनेरसाठी तीन एक्केचाळीस आणि अकरा, उमरेडसाठी दोन पंधरा आणि पंधरा. ज्या विभागासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तो आस्थापना क्रमांक तुम्हाला apprenticeship India dot O R G he G website आहे या वेबसाईटवर चेक करणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने ज्या जागा उपलब्ध आहेत त्या त्या पदासाठी त्यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी बी टी नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीजतंत्री, तारतंत्री आणि कोपा या व्यवसायात परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. शैक्षणिक दस्तऐवज एम ए याच्यामध्ये एस एस सी आहे, I T I, वीजतंत्री, तारतंत्री चार सेमिस्टर आणि कोपा या व्यवसायातील दोन सेमिस्टरची उत्तीर्ण गुणपत्रिका, मूळ प्रत, आधार कार्ड आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे जात प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र व इतर सर्व अनु अनुषंगिक आवश्यक कागदपत्रांची आवश्यकता. मुळात उमेदवारांनी स्वतःच्या प्रोफाईलवर स्कॅन करून अपलोड करणं आवश्यक आहे. प्रचलित नियमानुसार विद्यावेतन दिले जाईल. वयोमर्यादा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अठरा ते बत्तीस वर्ष दरम्यान असणार आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता अप्रेंटिसशिप इंडिया ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने ही पदभरती प्रक्रिया जी आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने नागपूर विभागासाठी महावितरण अंतर्गत ही नवीन पदभरती जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या पदभरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.